आलेले आहे PMT मध्ये. पुढे चाललेले. तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. कुठं कुठं जाणार आहे, काय काय जाणार, काय कसं एन्जॉय करणार आहे एकटीच. आणि मस्त मस्त जाऊया आपण. तर आता आलेली आहे मी कात्रजमध्ये. तर बघूयात, इथून मी चालत चाललेली आहे. तिकडं उद्यान आहे, म्हणजे इकडून जावा पण आहे पुढं गेट. जाऊया. मी खूप दिवसापूर्वी आले होते, पाचवीला असताना आले होते, त्याच्यावर आत्ता आलेले आहे. म्हणलं छान एन्जॉय येणार आहे. एन्जॉय करते अलोन मस्त. कोण डिस्टर्ब करायला नाही, काय नाही, काय नाही. आपलंच खा, आपलंच पे, आपलं सर्व काय करा गोष्ट. म्हणून चाललेली आता मी. तेव्हा असं होणं जे आहे त्याच्यात खुश माना. असं नाही आहे की बाबा माझ्याकडे हे नाही आहे मग त्याच्यासाठी मी रुसून बसा किंवा काय नाही. जे आहे त्यात खुश आणि करण्याचा प्रयत्न करत राहायचा. आपल्याला जेवढं करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न करत. इथं गजरे बनवते ते विकण्यासाठी संध्याकाळचं. चला, माझ्याकडे चार्जिंग खूप कमी आहे, लिमिटेड चार्जिंग आहे. व्हिडिओ काढायचे ते, फोटो काढायचे ते, खूप काय करायचे. पॉपकॉर्न कितीला आहे?
30 रुपयाला. नाही येत.
नाही, मसाला याच्यातच टाका ना.
त्या ताई म्हणल्या सांगितलं.
हा, ठीक आहे, मी काढलं, लहान बाळासाठी काढलं मी.
30 के चार देतो तो फिर.
अहो, येतच नाही. 10ला पण एक येत नाही, 30ला दोन येत नाही येत बाबा, घेऊ का?
बोरं कितीला आहेत?
पोरं 20 रुपये.
द्या एक. तिथं बोर, पॉपकॉर्न.
हा, जाऊ.
कैरी कितीला?
जाऊ तिचा फोटो काढून
कैरी कितीला आहे कैरी?
70 रुपए करी हूँ, तीन है, दो तीन ही वाली.
अहो, नाही येत ते आता.
70 रुपए करी हूँ ना, तो तीन तो दो. 30 रुपए, 10 का एक बोलो ना आपने. क्या नहीं बोल रहा हूँ?
थांब, मी देते.
छोटा नहीं चाहिए.
छोटा नाही, बडा नाही. ते बी जा पुढे आई तर भाव विचारा ह्याचा. आगे जाके कि ये इसका भाव पूछो.
कितीला आहे?
तुम्ही बोला, इतना ही है उसके पास. 20 बोला.
अरे, डोक्या भी कुछ भी बोले.
कितीला आहे कैरी मावशी?
तुम्हीच पहिले दिलते का? सच्चे क्या नहीं है वो आदमी का मेरा पैसा दे.
सगळ्यांना सांग.
अरे.
मैं पहले 20 दिया, बाद में 50 की दिया आंटी, ऐसा क्यों कर रहा? और 10 मांगे ना तुम.
अरे ये देखिए ये वो आदमी को मैं 10 वापस दिया, मेरा पैसा.
एक मिनट आंटी, पहले 20 देने के बाद आप क्या बोले? 10 जो बोले. मांगे ना?
तू दिया है ना?
पहले 20 दिया, 20 देने के बाद आंटी बोले 10 रुपये वापस दियो बोल के 50 की नोट दिया ना, तो वही और मैं पैसे
अरे कॅरी बॅग का?
हा, तीन तिन्ही द्या ना हे. आता इथं कैरी घेतलेली आहे, पॉपकॉर्न पण घेतलेला आहे आणि बोरं पण घेतलेले आहे. सर्व माझ्या आवडीचंच आहे, तेच घेतलेलं आहे. सर्व आंबट आंबट आंबट. 40 50 झाले ना? 50 रुपये झाले. चला आपण पे करूया आणि जाऊया.
काय?
त्यांनी तिकीट काढायचे आणि नंतर मग एंट्री, ते पण हे नाही आहे. आता बॅगमध्ये काही नेऊन देतात का नाही काय, बॅग दाखवायची त्यांना आणि मग जायचं. तिकीट काढू, तिकीट काढाय किती पैसे आहे ना माहीत नाही. तिकीट आता आणि परत दाखवायला लागतं का?
हो, आणि बॉटल. 2 मिनिट ठेवा मॅडम कॅमेरा तुमचा. तिकीट द्या ना मला.
तर इथं आपण केलेले आहेत जमा पैसे बॉटलचे. इथे येताना ते आपल्याला परत भेटणार, कारण की बॉटल परत घेऊन आलो तर, नाहीतर नाही. कारण काय गार्डन पण स्वच्छ राहिलं पाहिजे ना, म्हणून त्यासाठी हा नियम आहे. तर जर मी खूप दिवसापूर्वी आले होते गार्डनमध्ये आणि आता त्याच्यावर आत्ताच आले. खूप दिवसापूर्वी म्हणजे पाचवीला असताना आले होते, त्याच्यावर आत्ताच आले मी. त्या दिवसभर इथं टाईम स्पेंड करायचा आणि मग जायचं. खूप काय काय असतं वेगवेगळं इथं. तिकडे जाऊया आपण आतमध्ये. उलटं फुलटं कुठं पण फिरायचं, लय काय लांब नाही जाणार आहे मी. आणि काय मोबाईलमध्ये चार्जिंग नाही राव, खूपच अवघड झालंय. तिथं काय आहे राव?
काहीतरी आहे वाटतं पाहण्यासाठी. बसायला पण कुठं जागा आहे का नाही काय माहिती. काहीकडेच कुठंतरी बसावं लागतं. बघूया आपण फोटो वगैरे काढूया मस्त. व्हिडिओ कंटिन्यू करा तुम्ही. बघा मी काय काय पाहते. इथं काय आहे काय माहिती. तिथं काही सेफ्टी नाही आहे म्हणलं, जास्त नसणार आहे काय. इकडं तर कामांचं चाललंय. ते बघा धामण साप.
हे आला तरी बा असा काय करशील इकडं तर बातच नाही.
इथं धामण साप आहेत. इकडं पण आम्ही आलो होतो, मला थोडं थोडं आठवते. इथं बघा किती मोठा स्टॅच्यू लावलाय सापाचा. इथं फोटो वगैरे काढतात ते. इकडं आपण आतमध्ये आलेलो आहे घडीभर. आता इथं मी बसणार पण आहे पुढं. बाबा, इकडं तर बघा एंडाकोंडा. आपण एंडाकोंडा बरोबर फोटो काढू. हा साप आहे पूर्ण मोठा एवढा जाड अजगर, जाळीदार अजगर, जाळीदार अजगर. बघते मी एवढं धाडस करून, पण माहित धड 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 व्हायला लागले. थोडे साप डेंजर बघून बघून. खूप मोठे. कस तर <laughs> आले धाडस करून बघायला पण लय मोठे. इथं काय आहे? ए कासव आहेत, कासव, छोटे छोटे कासव आहेत तिकडे, छोटे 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 कासव बघून नका पण आज इथं कस तरी व्हायला लागलं मला. चांदणी चांदणी कासव. बघा घोरपड, मला तर दिसेना, पण म्हणलं इथं काय आहेच का नाही, मग त्यांनी दाखवला. केवढी मोठी. हे सगळे त्यांची इन्फॉर्मेशन पण दिलेली आहे. हंगमार. दूर नागिन.
चला तर खूप काय प्रकारचे साप आहेत, खूप काय प्रकारचे प्राणी आहेत तिथं. आपण सर्व बघूया, पण मी जास्त काही शूट करणार नाही आहे, कारण की प्रत्येकाने बघितलेलंच आहे इथं, म्हणून मी जास्त काही शूट पण करणार नाही. मी स्वतः पाहणार आहे फक्त. नंतर काही मला फोटो वगैरे काढायचे आहेत, नंतर माझं चार्जिंग राहणार नाही. इथं बघूया आपण काय आहे. इथं बघूया काय आहे. कासव होते वाटतं इथं पण. हे बघ, मगर आहे, मगर, मगर आहे. इकडून बंद आहे राव, मी बघायचं कसं? झूम कॅमेरा करून दाखवते तुम्हाला. मी काय पूर्ण उद्यान फिरलेले नाही. गालाला फोड आली, लगेच दिसतं पिंपल. तर दुखतं यार. पूर्ण फिरलेले नाही आहे म्हणलं की जाऊ द्या मुरुदा, कशाला ताटायचं मग करून. खूप लांब आहे अजून इकडं पण हत्ती वगैरे आहेत खाली. इकडे थोडेसे काही प्राणी बघितले, जास्त नाहीत प्राण्यांचं, खूप कमी झालेले आहेत प्राणी, त्याच्या फक्त जंगलच राहिलेले. आणि जंगलमधले पण झाडं खूप असे वाळून वगैरे गेलेले आहेत. आले, टाइम स्पेंड केला, खूप छान वाटलं. आलो बड्डेचं काहीतरी म्हणलं की चला बाहेर, कारण की घरात बसले असते तर झोपले असते मी. चला आता मंडेपासून जॉबवर पण जाणार आहे, पार्ट टाईम करणार आहे हे पण आणि ते पण, दोन्ही पण. सध्या आता इन्कमची खूप गरज आहे म्हणून करणार आहे. तर चला खूप छान वाटलं. काजळ लावलं तर डोळे कसे काळे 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 झाले. ते काजळ लावले, आयलायनर लावले, खूपच मेकअप केला. काहीच नाही मेकअप केला, फक्त काजळ, आयलायनर आणि लिपस्टिक पण पावडर, बास. व्यतिरिक्त काहीच लावलेलं नाही आहे. तर खूप लोक येतात, ते खूप लोक येतात, खूप म्हणजे खूप. तर मी तगडीवर बसणार आहे आणि मग जाणार आहे. कंटिन्यू व्हिडिओ करा, कारण की चार्जिंग नाही आपल्या मोबाईलमध्ये, म्हणून मला जास्त शूट करता येत नाही आहे. मी जेवढं पण केले तेवढं थोडं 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 केलेलं आहे. आपला व्हिडिओ होईल, मोठा होईल व्हिडिओ, एवढंच <laughs> तुम्हाला दाखवेन. पण आले होते, खूप छान वाटलं मला. आणि खरंच आता मी येणार, म्हणजे प्रत्येक संडेला म्हणा कुठं ना कुठं बाहेर जाणारच आणि मस्त फिरणार, एन्जॉय करणार मस्त प्रत्येक संडेला. आज संडे नाही, फ्रायडे आहे, पण फ्रायडेला आलेली आहे मी. पण आता जर जॉबला गेले तर मग एक वीकली ऑफ असतं ना, मग वीकली ऑफमध्ये जायचं बाहेर, घरी नाही घालवायचं.
कधी कधी घालवायचं, पण जास्त करून तर बाहेरच घालवायचं. तर तुम्ही तर बघत असताना किती भरपूर सारे लोक येतात, खूप सारे एन्जॉय करतात ते. कॅरी बॅग अलाउड नाही आहे. पाण्याची बॉटल आणली तर ती परत वापस घेऊन जायची. तिथे गेला पण व्हिडिओ काढूच आहे त्यांच्याकडून पैसे घेताना, मग थोडीशी चार्जिंग ठेवावी लागेल आपल्याला. तर चला, व्हिडिओ कंटिन्यू करा, कंटिन्यू बघा व्हिडिओ. ते आहे बाहेर आणि काकांकडून घेतलेले आहे कुल्फी. आता ते पुढून ते काहीतरी असतं ना, ते मलाई का काय तसलं पण द्यायचं की.
काय करायचं आम्ही बाळा?
हा.
हे दूध असायचं, बुडवायचं आणि हे मोकळी झाली की परत भरायची.
हा. हा का?
असं.
बरं धरा, 5 मिनिटं पैसे काढू द्या. चला, तर आईस्क्रीम घेतलेली आहे मी <laughs> खाण्यासाठी. छान आहे.